कोठा ते येवता रस्ता डांबरीकरण कधी होणार? रिसोड तालुक्यातील अनेक रस्ते खडीकरणापासून व डांबरीकरण होण्यापासून वंचित आहे. कित्येक वर्ष त्या गावात राहणाऱ्या लोकांनी अतिशय दयनीय झालेल्या रस्त्यावरून प्रवास करायचा. तसेच कोठा ते येवता या रस्त्यावर अनेक खड्ड्यात अनेक खड्डे पडले असून या रस्त्याची दुरावस्था अतिशय बेकार झालेली आहे. नामांकित असलेले कोठा येथील हरिबापू संस्थान व येवता येथील सिद्धेश्वर संस्थान या दोन्ही संस्थानाला जोडणारा रस्ता हा या दोन्ही संस्थांमध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना ये-जा करताना त्रास होत आहे, तो दूर व्हावा यासाठी राजकीय अनास्था दूर ठेवून या रस्त्याचे नव्याने डांबरीकरण करण्यात यावे अशी रास्त मागणी कोठा येथील शिवसेना कार्यकर्ते मंगेश बोरकर व लक्ष्मण अवचार यांनी गावात चर्चेदरम्यान बोलताना व्यक्त केली आहे. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील, इंडियन न्यूज 24साठी. पाहत राहा पुढे इंडियन न्यूज 24.